नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो. मित्रांनो, 24 मे 1932 रोजी बेळगाव येथे दक्षिणेतील दलित वर्गाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सन्मानपत्र देऊन सत्कार केला. या प्रसंगी आपल्या भाषणात सत्काराला उत्तर देताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की, समाज सुधारण्यापूर्वी राजकीय सुधारणांना प्राधान्य दिले पाहिजे, कारण राजकीय सुधारणांशिवाय दलित वर्गाच्या पातळीत सुधारणा होण्यास वाव नाही. 24 मे 1950 रोजी कायदेमंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हैदराबाद येथे भाषण झाले. 24 मे 1956 रोजी मुंबईतील नरे पार्क येथे बुद्ध जयंतीच्या कार्यक्रमामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भाषण केले. आपल्या भाषणामध्ये बाबासाहेबांनी बौद्ध धर्माचा स्वीकार करण्याची जाहीर घोषणा केली. मित्रांनो, 25 मे 1928 रोजी वर्हाड प्रांतातील पातुंडा येथे अस्पृश्य समाजाच्या परिषदेमध्ये सुधारित पद्धतीने विवाह संपन्न झाला.
25 मे 1950 रोजी
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माचे संस्कार व विधी पाहण्यासाठी श्रीलंकेतील कोलंबो येथे भेट दिली. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.